तर मंडळी फायनली नाडण गावात आम्ही एंट्री केला. सगळीकडनं फिरवून येऊन शेवट लास्ट नाडणगाव.
आता जेवणार आणि घरी जाणार.
हा, आज जेवणार नाही घरी जाणार आम्ही.
आता जेवणार आणि घरी जाणार.
देवाच्या पाया पडणार, जेवणार घरी. तर मंडळी ऋषी चाललो ते नाडणकर काका त्यांचे त्यांच्या घरी, मी चाललाय मावशीच्या घरी. <laughs> Direct entry. पूर्वी प्रेम कृपा दयाची जके माळ मुक्का पळाची, जय देव जय देव. वा काय स्टाईल. काही गेली खय
तुका काय वेळ आहे की तुझं?
वेळ म्हणजे
हा खबर नाही बोर्डून.
बोवडून होत तेव्हा ना. तुमच्या काय घरात बसून,
आम्ही घरात बसो ना
मग घरातच बसून आस. दुसरं कोण वांगड तो गेलो पुढं
खंय पुढं तो येत नाही हा.
डुक्कर मारूक डुक्कर मारूक येता नाही येणार.
हम्म? ये.
दिला ना काय ता. अरे व्हिडिओ वाढलो जा.
पाया पडू किलो की देवगड फिरो किलो
देवगड फिरो गेलो आता चान्स मारू नको, एवढा थोडा फिरायचा.
हम्म.
ह्या लाईट लावला बघलो का हो दिसतोस ना म्हणून लाईट लावलं.
जड नाही ना हे.
आता सगळ्या घरातलं काय ना काय बघ असा फोटो
हा बाकी म्हणते बरी आहे ना.
चालला
चालला काय एवढी टकाटक दिसत नाही चालला म्हणता.
माणूस काय टकाटक दिसला म्हणून काय चांगला दिसला की
मग यो बघ आम्ही आमका एकदा कोणतरी म्हणीत
ते झाड
तुका काय
सकाळ आमचे केस बीस पण कापले ना.
चल मरण तू व्हिडिओ माका इलो वैताग आता. वा काय कॅमेरा लावला मी
देवलो देता
हम्म.
दोघांकडेच कॅचअप केले तुमच्याकडे. देवगड ख अरे त्या किल्ल्या लागी आणि काही नाही किल्ल्याक आणि ते जट्टी ना तिकडे तिकडे बाकी
खंय खंय गेलो बीचवर खंय खंय गेलो? हम्म.
ह्यो पण बेवडो त्यांचा पोट गेलो
काय नाही.
हम्म.
बेवड्याक ना गेल्या विचारला नाही
कुठून गेलो त्यांना?
ते ना अजून काही अजून काही होता स्पॉट
तुका सांगले असते मी सांगत असते माका आता कशा तुका सांगू जाऊन इलो एकटोय.
आता म्हणजे अरे घंटा का गेली.
घंटा देऊ सगळे वाजव.
आणि अगरबत्ती हा, विचारलं.
पुजारी इलो रे जीव देवनाचो गावकार.
दुपार दुपारचं पुजारी.
डाळे घेऊन ये सगळ्या तुले.
मग त्याकाच नेतल.
हा, मीच येणार आहे शेंगला. गावच बोलली शेंगला टव घेऊन ये. घेऊन आला ह्यो
हम्म.
नाही.
तो आम्ही ठेवलेलो.
ह्यो तुझो आहे ना, जाऊ नये. तर मंडळी, मावशीचो गणपती बघा, एकदम मोठा. गेल्या वर्षीच्या पण यंदा जास्त मोठो हा. गेल्या वर्षी मोठो तो घेऊ मोठो हा.
तेवढेच होते.
साईज तेवढीच हा.
हम्म, तो जरा मोठो हा.
गेल्या वर्षी तो लहान होतो थोडो, ह्यो मोठो हा.
जरा लहान होतो. तू कसं वाढत जात तसं गणपती वाढत जाता.
तर थोडं मी जाऊ नये गणपती म्हणून. तर मंडळी, कमेंट करून सांगा गणपती कसो हा. इकडे मावशीने आमची बसली या रोनीत. हा घे, तू काहीतरी कर. हा हसत का नुसती हात दाखव. काय एक प्रचारा केलं की काय?
तो आणि कोणाचा मोबाईल पिचकारी पण बसा.
हे आमचं रजू दादा म्हणजे एकटोच बसवलास. अरे खया ताट हया. तर मंडळी, जेव केव्हा आज एकटोच आहे.
हम्म.
गेल्या वर्षी भाऊ होतो वांगडान, यंदा माका एकट्यातच मूर्त निघालो माझो. आणि ह्यो इकडे पत्त्याची केट्या काढता.
ते उशीर उशीर झालो ना म्हणून एकट्यान जेवची वेळ इली.
हा किती येते जेवलं तू? जेवलं किती आता आधी एकट्यान?
ती काय जेवली अजून?
जेवून गेला ना मग?
मी नाही जेवलोय. मी आता कपडे धुवून झाल्यावर जेवणार, समजलं?
माझी आजी मागणा बघता ती बघ.
हम्म.
बघता तुका ओळखत पण आता ती.
<laughs>
आमका तरी ओळखा.
जाऊ दे. तर काय हा, भात डाळ भाजी पुरी आहेत ना गे.
हम्म.
आणि आवडते माझे हे होत गुलाबजाम. चला मग मंडळी, मी जेवतोय आणि नंतर का
त्यांका चौकशी सांगशी तुझ्या मंडळींका,
थोड्या वेळान.
पण ती समजात कशी त्यांका?
तू खाल्लं ना, तू सांग चव काय ती.
मी खाल्लंय, मी चार पाच खाल्लंय, चांगले होते.
आ काय कसे होते? गेल्या वर्षी तो व्हिडिओ हा पान खातेला तो तो नाही व्हिडिओ तुम्ही अपलोड नाही केलं काय?
बघ बघलंय मी. तो ना दुसरो बघलंय होतो तो हसलो काढलेलो.
तो माहित हा. चल जेवते मी.
तुका खरं याक नेवचा ना.
जाव स- मोठी की मी मोठा?
तू मोठी माहित हा, मोठी जाता जवान होत त्या कोणाक माहित नाही हा.
मोठी जवान हो.
मग
हम्म. मावशे कपडे घेऊन येता.
हम्म.
दिसता म्हणजे कधी इलेलो तो? कोणत्या तरी लग्नात इलेलो ना तो?
राजा लग्नाक इलो होतो, गेल्या वर्षी इलो होतो.
हा हा, तोच म्हणतो.
गेल्या वर्षी पण होतो इलेलो.
तो मावशीच्या लक्षणातून बघलं तेव्हा ओळखलं.
हम्म. झाला जेवण बिवण?
खडे जाऊचा.
लगीन केला की दोघांची लग्न आधी.
मावशेकडे.
फडवया पण काढ.
पटावर नको लोकांचा.
काय
चालत असा काय बांधूच असता की बितूर.
माका काय माहित मेल्या तुकच बी तुका माहित सगळा.
आमच्या गौरी नसतं, हेंकरीच एकच असतं फक्त.
आ?
आमच्या गौरी नाहीत रे बाबा.
अरे पण माहित पण तुका माहिती असत ना, तू जाणकार माणूस. आमका काय माहित त्यातला पडाव्या काय आणि ह्या काय त्या.
काय तुझा हात नाही पोचत हा.
माका कशा काढा मी व्हिडिओ बनवत तुझे काय पडावे काढू गेले की मी.
काय ते धगडाचे व्हिडिओ बनवतात.
<laughs>
किती तुका लाईक भेटत?
नाही भेटलं तरी काय आला, आपण बनवूच असता.
मी काय बघित पण नाही.
<laughs> तू बघित नाही तर माका समजला. बोल आता, बोल बोल आता, बोल आता.
आता तुझी वाट्या गेली. बोल आता, बोल ना, नागडो करीन हय.
<laughs> कशा ते का नागडो करतो मारीत मोठो आलो की लहान पोर आता ना पहिलं बघून बघून घेतात, मोठं आलं ना की मग दाखवतात तुका पण मग घेती कोपच्यात.
हा बघ ते बावशी ना तू जाणार कधी असं रे?
आत्ता लगेच तीन वाजता आमका भजना होत मग तुमच्या का घरी बसून.
आता इलो तुझी जवळ फिरून आणि आता वाढणार
भेंडे एवढे लावलेत ना, अजून भेंडेच नाही आम्ही खाल्ला एकदा पण.
गोण्या
<laughs>
मम्मी का सांगतच ना काढून देव.
पुढची पानं असतात ती ती काढ पान.
अरे काकडी पण काढ.
काकडी नाही तुका दिसता काय बघ आणि.
ते जरा कापलेला आता अर्धा तो तसा ती.
पाना काय,
अरे अख्ख्या काकडा
अरे पाना काय करूची हो नुसती.
वा ए अख्खी काकडी आहे काय
कसली काकडी नाही आम्ही ती वैद्य.
सड्यार सून.
<laughs>
आपल्याकडे घेऊन जा इलो ना जवळ फिरून.
वय बाळा येतो, बाळू बाळा येतो सड्यार काकडी आहे तुका दाखवतोय.
साड्यात साड्यात काय चल जाऊन या मग.
हा काय का कोणा बरे जवळ फिरून येतो म्हणजे आता काकड्या येतो एका येतो काकडे म्हणजे
काकडे म्हणजे देवगडात काम होता.
हम्म बीचवर फिरवत गेला होता. मग आमका काय कळत नाही अगदी काय सांगता तो बघ. आवश्यक बरी आहे ना रे?
हा बरे तुम्ही.
येवची येवचीच ना.
हा येते ती फेरी मारती आता.
नदू बघलं देवगड फिरून बीच वरसून आमका नाही का तो बघ.
ओय माझ एकटो पोहून इलो
हा
हो असा तुमच्या गावात हा
फिरून इलो.
हा
आमचं बघ कसलं वातावरण आता थंड थंड गार गार.
बंगला चांगलंच तो आमच्याकडे असं सगळा, पण आम्ही दाखवीत नाही
हम्म काय हा?
आमच्याकडे काय नाही या.
कोणाक, दाखवीत नाही कोणाक.
ते माडच होत चार फक्त घराला आणि
<laughs>
हो नाही तो उद्या उद्या बाकीच रात्री कापला बसून असाल बघ.
केळी. बाबा विचार गडग्यात असतात काय
हिरवो गार गार. तर मंडळी ते मावशी गावात एकदम हिरवा गारगारा.
चालतच ना.
मसाला
जाऊया वरती.
लग्न नाही तो इकडे काढ फोटो.
ते खातील नाही मिळत ता.
म्याव.
लहान जावा कोणी तर मी आता बरं.
म्याव.
तू काय आणूकच का आला मी म्हणतो.
रोहित असं उचल बघूया का?
फोटो काढतात आता हाताक लागणारच नाही तर.
त्यांच्या हिरोंका भेटू जातात ती.
हम्म.
हिरो का? पहिले ये हिरो.
हम्म, तो हिरो माझो माझो दाटता हिरो तो.
ये रे अडे ब.
हो माझो भारी हा. बघ बघ कसलो.
आमचं परक्याक जवळच राहणार नाही तो अजिबात.
सगळे गेलो होतो डायरेक्ट.
तो घाबरलो.
तो परक्याक जवळच येणार नाही तो.
त्यानं बोच शेपूट घातला.
हे बघ असं.
अजिबात नाही परक्याक जवळ.
अंड्याच्या असो.
<laughs> मेला असा मारता आधी कोण. थांब.
टीव्हीचा आवाज कमी कर.
एका काय म्हणतात पडावा.
हे बघ बाळ.
तर मंडळी या बघा गुट्टावून नेऊ का दिलं या पडावा.
बाळू बघ काय काय नेता तो गुट्टाळून.
ही तवसा,
त्याचा पण डोका फिरला.
हा?
ही शेंगलाची भाजी.
आता बघ काय काय जमावतात.
खैसून जमा केला सगळे?
काय मी जमा के नेऊ केलं तुमच्या का काही
ऐका काय गोळा करून दिलं की काय?
वर मुंबईत ऑर्डर सोडित नाही, आम्ही स्वतः येतो आणि घेऊन जात आहो.
कायच नाही तुझ्या गावात.
काय नाही
बाबा न्याव लोक ऐसून नेता वाटतं भाजी गोळा करून.
मग
तुझ्या कायच नाही.
काय
तुझ्यासारखी ऑर्डर सोडित नाही मुंबईवर ना, या पाठवा आणि त्या पाठवा, आम्ही घेऊन जातो स्वतः.
हा, आमका कोण नाही देत काय ऐका काय नाही आमका भेटत.
मग मग बोनतो भरून घेऊन जा सगळी ह्याची पाना बिना देता आहो आपली हळदी बिळदीची.
नेहमी घेऊन जा माझं बंधू भरणी.
हम्म. होय.
आताचे कपडे झाले दोन.
अजून जेवचा.
मग गोळा करून येणार कशावर ना? गाडी येऊन जात ना.
तू नेत गाडी असून.
म्हणजे नेत खांदार सून आपणाक काय आहे? देवचा तर काम करूच.
व्हिडिओ करता मगाच बना इल्यापासून कामच ता.
हा, संपूर्ण काय तर कर आणि पाठव.
आणि मावशेक पाठव सगळा रवण दे.
हा.
गणपतीची नाही केलं बाबा व्हिडिओ केलं.
केलं सारखी काय करीत बसू.
फोन फोन उचलत नाही काय ना उगीच तर लावतात कशा मग फोन उचलत नाही.
अगे फोन सायलेंट वर होतो माझो.
काय?
सायलेंट वर होतो फोन.
हम्म.
ही बघ ही अजून कपडे धुत, ही कपडे धुता सकाळपासून.
जेवण आम्ही जेवला, मम्मी जेवची अजून.
घे घे.
आमचं पण अजून जेवचा पाणी भरूचा पाणी इला.
अगे ही सकाळ ना कपडे धुता,
काय?
ही सकाळ ना कपडे धुता.
काय ऐकूक येत नाही.
अगे मावशी कपडे धुता सकाळपासून.
कुठचे का
आणि जेवण कुणी घातलं मग तुका करून?
तुझ्या मावशी होय कोणी घातला ना?
रोनिदान केला जवान, रोनिदान जवान केला.
हा, मग तुका जेवण करून कोणी घातलं? खालच ना ग.
नाही अजून खाऊ.
तुझे गेले की काय? रोनितान म्हणलं केला जवान.
हा?
मग
दिलंच कशान?
हिले घोड्या जाणार गाडवा ना.
हा?
मग
टाक तर, घोड्याने गाढवच ना
ती गाडवाना धिंड गाडूची हा.
<laughs>
वरात काढते ती.
जेवलंस तू?
सरळ बॅग भरा.
हा सरळ भरतो, काय काळजी करू नको.
ही पिशवी तो अशीच नेत.
हातात ना.
आता ना मग भाचे पण जायची नाही तुझी तुझं.
ते पिशवीत घाल नाही तर गेल्यावर काढून ठेवी.
त्याच्यात नाही जाणार.
ना अरे बॅगेत टाक या पाठच्या कप्यात.
जाय जाय.
वही ह्याच्यात टाकून येतो.
नको ती ही होत ना, काय म्हणतात ती प्रणित, गरम हातात राहून हातात
गरम होत होतं या या बरोबर आहे.
हा, ती घे.
राहू नये ती तशी.
हायची हातातच घे.
तो नारळ खयच्यात तरी ह्यो करून घेऊन जा.
अरे देतो
खावच्या का अजून कर्ज बिर्ज केलेले ना.
तर जे नको बाबा तुझे माका.
लोणचं जवळ खिशात ते.
त्या घराजवळ जातात.
चल घे इथं व्हिडिओत हाय बाय कर काय त्या.
हा जा. हम्म, अजी जाता का मारे पाटी.
आधी ते मोबाईल ते व्हिडिओ खाली ठेवू नको.
चल चला
ती टाक करतो.
असं असं जा, असं को- कोपऱ्यात राहू.
असोच जातोय कोपऱ्यात.
हा जा.
हम्म हम्म
हा.
तुका कामाक लावला ना दयान घे. घे मी चार्जर टाकलंय काय
माझ्याकडे पैसे नाही आहेत.
टाकलं, बघ, काय होतं लावलं, बघ तरी आधी.
अरे माझ्याकडे पैसे नाही आता.
या पुढे टाक बॅग पुढे ठेव.
अरे बेका ना काय एवढा भरलो तो लॅपटॉप हा.
बॅग काय काय चार्जर टाकलोय बॅगेत टाकलंय असं माका वाटता. हय छत्री छत्री घेऊन ये, छत्री घेऊन ये.
मम्मी पै मम्मी पैसे पण आहे.
चल असा तरी
जा. कशा कसा जा रे धवल्याने घेऊन ये जा.
मग चॅक पॅकच सगळी. हे हलता काय खाली फॅन तुटला का पाठचा.
चले बाबू.
चल पुढे चल, ये पुढे चल.
बाबू नसतो गाडी.
ह्या पण घेऊन जात घंटा तरी मग मी खै पण ठेवते रे. तर म्हणजे आपला मावशीकडनंही लाव आत्ताच. आणि हा आमचं ऋषी वाडेकर आहे ना, म्हणजे वाडेकर कुटुंबाचा ह्या मूळ गावचा मूळ देवस्थान आई पावना देवीचा. ते इकडे लावू पाया पडक पूजा करता.
तर मंडळी फायनली आम्ही नाडण गावातून इलो, म्हणजे देवगडातून इलो आहे आपल्या गावात, वृंदावन गावात. त्या वाजलेत साडेपाच झालेत. तर आजचो आमचो आपला वृंदावन गावापासून गावापासून तर नाडण देवगडपर्यंतचो आणि अधूनमधून देवस्थानांची आम्ही भेट घेतला. तर तुमका व्हिडिओ आवडलो असलो ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करू विसरू नका. चला येत आहे पुढच्या व्हिडिओत नक्की भेटतंय, पण तरी पण तुमका सांगताय तुमच्या सपोर्टची गरज आहे खूप माका. तर कमेंट बिमेंट करीत जावा जरा प्लीज, आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हीच मी आशा बाळगतोय <laughs> तुमच्याकडनं छोटीशी. तर तरच आपले व्हिडिओ व्हायरल होतील कोकणातले, म्हणजे आपल्या राजापूर तालुक्यातलो होय, मी वृंदावनातलो होय, म्हणजे असो सपोर्ट केलात अजून आत्तापर्यंत जो सपोर्ट करतास ना तुम्ही तो अजून करत जावा असंच. तर चला मग पुढचे व्हिडिओ नक्की बघा. चला मग.